काढ आंबा असा.
आता काढा.
हं. काढ, तोड तोड.
बाबांसोबत आंबे काढताना आरवी आणि सानू कोकण कन्या.
हा, तोड. हेच खाली हेच. हा.
अरे
ए, आतमध्ये घेऊन ये, इकडे मग पप्पा हे करतील.
पकड अशी.
इकडे सानू आलू दाखवते तुला भाजी काढायला.
हा.
इकडे भाजी काढायला.
आई, कुठे जाऊ?
आरवी, तू नाचणं लावायला आलीस बघ, माहिती आहे का?
हा हा, पडलेला पण हा काप काप.
तसा नाचणं लावायला इथं.
गेला सुदेश, आज गेला कोकण कन्या.
हे बस.
नमस्कार मंडळी, तुम्हाला माहीतच आहे आता आपण आहोत हिरव्यागार निसर्गरम्य कोकणात. आणि तुम्ही पाहू शकत असाल आजूबाजूची ही गर्द हिरवीगार अशी झाडी, कौलारू घरं इथलं मन मोहून नक्कीच घेतात. आणि इकडे बघा, ही आमची कोकण कन्या सानू कोकणात धमाल मस्ती करताना. कालच कोकणामध्ये मस्तपैकी वरुण राजाचं आगमन झालेलं होतं पावसाचं, आणि आता 2-3 दिवसामध्ये पाऊस पडेल. इथे फणसाची वगैरे झाडं आहेत. तर तुम्ही पाहू शकत असाल की कोकणात हेच तर कोकणात सौंदर्य आहे खरं, की घराच्या बाजूला आता हा जो परिसर आहे आमच्या घराच्या बाजूचाच आहे. हे बघा, इकडे हापूस आंबे वगैरे थोड्या प्रमाणात लागलेले आहेत. तर हा जो निसर्ग आहे, हिरवागार निसर्ग आपण आता कोकणात अनुभवत आहोत. तर अशीच कोकणाची सफर निसर्गरम्य हिरवीगार आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येत आहोत. तर व्हिडिओचा आनंद घ्या आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर हे पाठीमागे संपूर्ण जंगल आहे. सानू इकडे मस्ती करते. खूप छान दृश्य.
आपलं ते हे बघ, मला कोकम भेटलं आणि ते.
आंब्याचो कुठे आंब्याचो कशी आंबे आंबे काही झाडं असतात ते काय तुझे
आंबा.
आणि इकडे सानूने काढली आहेत आबुलीची फुलं. त्याचप्रमाणे सगळ्या कोकण मेवाचा आनंद घेताना दोघं जण कोकण कन्या सानू आरू तुम्ही पाहू शकत असाल.
मग किती पुन्हा पुन्हा का तुम्ही गावणार कसं ते
आणि आता आले सानू आता हापूस आंबे काढताना कोकणात.
एकच पडलो.
आई
हे कर चांगलं तू कापून
तो कापून बघूया खात.
मला चलू देत ना, ए मला चलू देत ना.
ह्यो ह्यो माका उदाळलेला गत दिसता.
ही मोठी चढणारी
हिला चढवायचं आहे
गकडा नु वाकू.
सानू आरू कोकण कन्या हापूस आंबे काढताना कोकणात.
तिथे बघ या आंबा आहे.
असं काय ना.
बघ ना,
हा
बाबांसोबत काढ
हा हा काढ डोळ्या तिकडे होता
तू पकडून ना आंबा.
आंबा पकड असा. हा असा पकड.
हा हा, आणि तोड नंतर पप्पा काढ आंबा असा.
आता काढा.
हा काढ, तोड तोड, हा तोड, हेच खाली हेच.
बाबांसोबत आंबे काढताना आरवी आणि सानू कोकण कन्या.
अरे
हा
अरे
वा, अरे वा, दे साधं ह्याच्याकडे दे, ह्याच्याकडे दे.
हा दे दे माझ्या टाकून दे. हा
काढ पड खाली पाहिजे.
एक काढलेला आहे सानूने हापूस आंबा.
एक पाडला चल
ते ते दोन काढू, त्याच्या पुढचं एक तो नाही गावचा काढलं, ते वरचो काय गकडे गावता बघा, जाव गकड्यात वाकून बघूया.
आई मला पकड ना पप्पा.
दे बाबांकडे दे, आईकडे दे.
बाबा
चल टाकू नको खाली.
आपण ती पडशी भारी आहे मग पड खाली पडशी
आई
हो तो वर जाव बघूया आता. मग गकडून खांदी जरा खाली नाही, खाली घेणारी नाही अशी.
कशाचं तो राहू दे वर पडत
ह्यो ह्यो गावणार होतो, तो उजाळलेलो तो तो गावणार,
हा बरं बघ आवला.
तो खड्ड्यात जाणार. ते दोन उजाळलेले. हा छोटा खराब झाला ग. हा बघ छोटा. ए आरू अन
कर योगी योगी योगी
खाली पडता नाही.
तो खराब झाला. ह्यो उजाळला
खराब झालं तो.
नाही ग, चांगला आहे, चांगला आहे. हा चांगला आहे छोटा आंबा, चांगला आहे, खराब नाही. जो पडलेलो खाऊया आता खाऊन.
लाल पिवळा हरा आणि हे कोकम.
हे दोन होते पण ते नाही ते
नाही.
कोकम मी काढलेला आहे.
हेच काढतो.
मी व्हाईट असते ना ती वाली आवडते.
हा व्हाईट
कुठली भाजी आवडते?
क्लीन आणि व्हाईट असते त्याच्यामध्ये ती वाली.
माहीत असले
पालेभाजी ना.
हा एकटा खाल्लेली खाली.
आणि
कुठे आहे म्हण्या?
मी काय हे हायले पण कापू काय उद्या पासा हो.
कुठे? तो कोबी घे कोबी.
हे पासा धाळे.
सानूला आवडते पालेभाजी.
मला पण मला कोणती तरी भाजी आवडते. आता बोललेली ना कोबी हा ग्रीन आणि व्हाईट.
ती भाजी.
ग्रीन आणि व्हाईट ही ना पालकी नाही, त्याच्यामध्ये एकदम व्हाईट आणि हे असतं. ती वाली ब्रिंजल. पप्पा हे काय? पप्पा हे
पालेभाजी आहे ती.
हातात पकड, हातात पकड,
पालेभाजी वेगळी.
पकड हातात
ए आतमध्ये घेऊन ये इकडे, मग पप्पा हे करतील.
पकड अशी.
इकडे सानू आलू दाखवते तुला भाजी काढायला.
हा आई कुठे जाऊ?
इकडे भाजी काढायला. हा? इथे ठेवते माझ्यावर.
मी भाजी काढू
हा काढ, ये दाखवते.
कधी?
तू इथे घेऊन राह, पप्पा हे करतायत. ये ये तुला दाखवते.
मला इथे ठेवते पण.
धर. ही सुरी दे का आता दे दाखवते. तू कोकम दे इकडे. कोकम.
ब्रिंजल बघ छोटा.
ही पकड आरवी, ही पकड, ही पकड, ही ही हा ही पकड इथे एका हाताने. हा आणि इथे काप.
हो का?
काप इथे. हा काप इथे, काप जोरात.
काय ते भेंडी आहे.
हा छोटी
काप. हा काप का तुटणार.
मोड उकळ तुझी
काप ना
ए दीदी काप.
अगं ती उकळून टाकते.
इकडे हे पकड अरुण, इकडे कापी ते कापी ते पकड का.
वडिलांना उकळत घरात टाकून.
ही एक आरवी का सानू काप.
चिली चिली कुठे?
ठीक आहे, ठीक आहे,
ही काप सानू. इथे काप. पकड हातात, थोडा हातात पकडायचं घट्ट.
उपळून काढत ते जीव केवढा त्याचं.
पप्पांजवळ पुढा कर.
सानू काय शिकते आहे काय भाजी काढायला?
सानू ही काढ, ही काढ, ही एक काप. हा पकड, हा इथे.
नाचणं लाव की मग.
पकडते हातात. हा इथे. हा काप.
आवी नाचणं लावायला आलीस बघ, माहिती आहे का तसा नाचणं लावली.
हा हा पडलेला पण हा काप.
इधर
काप इथे.
थांब मग.
ये
शेतकरी झाली सानू कोकणातली.
अशी या ना पेढी पेढी मध्ये अशी
ही काप सानू, ही काप.
खया
कुठली?
हा डाम काप.
वाव
काय दिशी होती चवळे.
ये इकडून ये.
जागा नाही.
तर मंडळी, आता आपण इलो कोकणातल्या वाडवळात. तुमका माहीतच असत, खूप वर्षापासूनची ही चालत आलेली परंपरा. कोकणात अशो परंपरा अजूनही ग्रामस्थ जपतात आणि ही निसर्गाच्या सानिध्यातली वेगळीच मजा, विलक्षण अनुभूती रात्रीच्या वेळेची सर्वांसोबत जेवणाची इथे सर्वजण ग्रामस्थ अनुभवताना तुम्ही पाहू शकत असाल.
पत्र अरे आमचे भात नाही ना कोण म्हणाले काय
चला, असाच व्हिडिओ पाहत राहा आणि आनंद घ्या व्हिडिओचा.
थंय होती वरती वरना येतात.
भाई नाही खाया.
तशीच मुंबईवरनं पण चाकरमण्यांची पण उपस्थिती वाडवळात लाभलेली आहे.
येतात येतात.
चाकरमनी पण तो निसर्गातलो आनंद हे कोकणात अनुभवताना खरोखर लय भारी वाटतं असा या कोकण अनुभवताना. मंडळी, नक्कीच तुम्ही पुढचे व्हिडिओ पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
गेला सुदेश आज गेला कोकण कन्या.
हां, तेच ना. जेव्हा पटपट बघितलं नको, वेळ बसून नको. चक्कल
जेवण तयार आहे, 15 मिनिटात या. हे इकडे माझ्याकडे जेवण तयार आहे, जेवायला या 15 मिनिटात.
<laughs> याला असं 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 धार मार,
नाही, हेतू दाखवू असेल उघड करा, उघड.
किती दाखव किती तरी एवढं उघड त्याला धार मारून देतो पर्यंत.
शूटिंग थांबव ना.
हां, असं नाही व्हायला, तो फिरवते त्याला इकडे तिकडे जर मोठं व्हिडिओ मोठं व्हिडिओ बघू देतो.
नाही नाही नाही, तो आवाज जाता ना. नाही, परत कर, परत कर. अरे नाही, परत कर.
काय ते हे बंद करू.
कॅमेरा बंद कर तू आणि परत कर, परत कर. स्टार्ट.
हम्म,
जेवण तयार आहे, सर्वांनी त्वरित या जेवायला.
हम्म. हां, असं.
भजनाला जायचं आहे, रेडी झालेला आहे रस्ता.
झाला आता किती. रस्सा तयार आहे.
हम्म.
तो जल्दी आओ, जल्दी आओ फटाफट.
हो, आता भांडी पडली ना घासू. बाय नुसतं पण नाही घातला आणि भाजी तर आम्हाला काय करायचं, दुपारची थोडीशी भेंड्याची होती ना, तर त्यांना आणि आंबे ह्याने वहिनीकडे गेले सीमा वहिनीकडे, ते वाटच बघत होत्या माझी, माहिती आहे. आ हो म्हणते, मी म्हणते बाई आली की आली नाही अजून, दर टायमाला येते. मी टायमच नाही हो मला. मग मगाशी ते एका जीनची बॉटल होती ना, ती घ्यायला गेली ना मी, तर मग होता बाहेर बसला आणि त्यांचे पाहुणे आले, मी लोक.
आपल्या इथेच तिथे इथूनच चढा, इथूनच चढा. आराम आराम आहे.
काकी.
आपली इकडेच आहे.